हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणलं चला, मला आहे ना पाच सहा दिवसापासून नाही, दहा बारा दिवसापासून आहे ना आमच्या लिमोनीला लिंब कसे लागतात ना ते दाखवायचं होतं. म्हणलं आज व्हिडिओ चालू होण्याच्या आधी ना आपल्या लिमोनीचे लिंब दाखवावं कसे आहेत आणि कसे नाही. या लिमोनीला आहे ना असे जुडगे जुडगेच लिंब लागत आहेत बरं का, म्हणजे चार चार पाच पाच लिंबाचे असे जुडगे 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 निसते जागोजागी आणि गच्च भरलेली बरं का लिंबांनी. वेगळीच टाईपची लिमोनी आहे. आणि लिंब जर पाहता ना तुम्ही तर याला एवढे लागलेले आहेत आणि
आणि मोठाले पण जादा आहे लिंब.
आणि मोठाले पण ह्या लिंबांना एवढा रस आहे, गच्च भरली लिमोनी.
डायरेक्ट नाही ते गल्लाच भरून नाही तर रस.
गल्लास भर नाही, एका लिंबाला कप भर रस निघतो.
हम्म
इतके जुडगे जुडगे लिंब लागलेले आहेत ना, ज्याचं नाव तेच.
ह्या पाय ह्या ह्या पाय तीन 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 ह्या पाय हे पण तीन तीन.
हम्म हे बघा कसली भारी लिमोनी. अशी लिमोनी कोणाच्याकडंच नसन, अख्ख्या गावात नाहीये म्हणलं ना तरी चालन. एका एका जागेवर चार ते पाच पाच लिंबाचे जुडगेच निसते आणि गच्च भरलेले. चला आणि आमचे मासे बघा, खेड्यागावात कसं असतं, कोणाच्या कडचा साधं शेतकऱ्याकडं सुद्धा गेलं ना तरी कधी मोकळ्या हाताने लावत नसते, तर वानाळा थोडा का होईना देते.
आणि
तर ह्या काय यांना कोणतरी शेंगा दिल्या तर बसले शेंगा धुत.
मग शेंगा आहे.
या खायला म्हणा ना,
ह्या पा
सगळेजण खायला या. भाजी तुम्ही ना तर उकडून गाडी.
भाजी तर नाही तर उकडून काढिता. चला, हे नव्हते तवरच बोलायचं होतं, पण जरा आले आज. आणि इकडं झाडं, छोटासा बगीचा, छोटासा घर हे मगर इसके अंदर भी बगीचा अच्छा है.
ह्या पा मी चांदेरीची फुलं लावले. ह्या ए मम्मी मम्मी इकडे ये ना.
हम्म, चला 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 चला, हाव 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 नको आता जाऊ दे, माझा व्हिडिओ मोठा होईल, जे मला मुद्द्याचं बोलायचं आहे तेच राहून जाईल.
अय मम्मी इकडे ये ना प्लीज प्लीज.
अग ग ग ग ग ग ग ग
आपा आपा शेण शेणचं लिंडर.
<laughs> सरक, मला बोलायचंय थोडंसं सगळ्यांसंग. सावर सावर अंबाबाई.
थांब मी लावते.
नको ग जानू, जानू लय येड्यावानी करती. हम्म, सारखा. तर चला म्हणलं, माझ्या डोक्यातल्या टेन्शनमुळं मी ना व्हिडिओ टाकत नसते आणि टेन्शन वाढायचंच वाढतच जातं रोज उठून, कमी काय व्हायचं नाव घेत नाही. मला सगळ्यांना विचारायचंय, कारण कालपासून आहे ना विचार करून करून एखादा भुंगा कसा एखादा लाकूड कोरतो तसं विचार, त्या विचाराने ना माझा मेंदू असा पोखरल्यासारखं झालंय. त्याच्यामुळं ज्या म्हणजे नातेवाईक तर कोणी असून नसल्यासारखे, मी कोणाशी बोलत नाही ना सासरी ना माहेरी. त्याचे वेगळे कारणं इथं, ते कारणं सगळं सांगणं माझ्यात तेवढी काही हिंमत नाही. जेव्हा केव्हा हिंम हिंमत येईल तेव्हा मी नक्कीच मन मोकळं बोलून व्हिडिओ टाकन. पण सध्याच्या कंडिशनमध्ये तर मला कोणच नाही म्हणलं तरी चालेल. बोलायला फक्त एक दोन मैत्रिणी आणि दोन पोरं आणि नवरा एवढंच बोलायला विषय असतो, यांच्या संगच बोलायला भेटतं. त्यामुळं म्हणलं चला आपण एक व्हिडिओ टाकावा, त्याच्यातून मन मोकळं करावा. मग कारण माणूस बोललं ना, माणसाचं मन मोकळं झालं ना, माणसाच्या डोक्यामध्ये विचार नसतात बरं का.
नाही मम्मी, अरे दोन मैत्रिणी दोनची.
अहो राहू दे, नंतर सांग. आणि गेल्या चार ते साडेचार वर्षापासून घरामधलं वातावरण पण एकदम म्हणजे असं सतत कटकटी, कामधंदा न लागणं, पैसा पाणी न येणं, आला तर कुणाचं ना कुणाचं दुखणं. इथं मोबाईल पण चांगला दिसा नाही गाड्या, काय भानगड आहे काय
मी तर घरी भांडते आहे. हा.
नाही. हिरोईनच फिकी पडली तुझ्या पुढं. तर असं चालू आहे बरं का चार साडेचार वा वर्षापासून.
सांग ना.
त्यामुळे ना मी उपवास, निरंकार उपवास तापास, परत तुम्हाला सांगते देवाचे दीड दीड दोन दोन घंटे एका जागेवर बसून पारायण करणं, एवढं सगळं चालू. परत कुठं असं जिथं म्हणजे आता ते सकून पाहायचा कसा व्हिडिओ काढला होता मी, तसं बघणं, कुठल्या ब्राह्मणाकडं बघणं.
हे होता शेंगा नाही.
ए उठे तू इथून, बोलू ना देत नाही माणसाला, नुसती लिंक तोडते बोलण्याची, माझ्या ध्यानातून जातं. मी ना म्हणजे माझा बडबडा स्वभाव असल्यामुळे ना मला काही बोलायचं जर असलं ना ते विसरून जाते मी. काही वेळेस लाईव्हला पण काही जे बोलायचं असलं ना मुद्द्याचं ते विसरून जाते. तू उठ बरं जाऊन, मी तिकडे जाऊन बसना, नाही तर उठ, दरवाजा घे लावून, दरवाजा लाव. तर असं म्हणजे कटकटी बिटकटी एवढं चार साडेचार वर्षापासून दुखणे तर इतके लिमिटच्या बाहेर. मी झाले की नवरा, नवरा झाले की हे पोरग, पोरग झाले की पोरगी, असं चालू आहे बरं का चार साडेचार वर्षापासून घरातलं वातावरण. त्याच्यामुळे एवढं डोक्यात टेन्शन आणि एवढं हे असतं ना, तर मी म्हणजे असं व्हिडिओ काढायचं सुद्धा मला इच्छा होत नाही, मन होत नाही. चार ते पाच दिवसांनी मी पहिलं रोज व्हिडिओ काढायचे बरं का, पण एवढ्यात लय मोकार डोक्याला टेन्शन आल्यामुळे ना व्हिडिओसुद्धा काढत नाही. एकटंच मनात विचार करत करत एकटंच झुरत बसायचं नुसतं, ना कोणासंग बोलणं, ना कोणासंग मन मोकळं करणं, ना काही. याच्यामुळे जास्त डोक्याला आहे ना असं मी सुद्धा स्व लय आजारी असते बरं का, पण गोळ्या खाऊन खाऊन कसं तरी जगण्यात जगायचं असं झालंय. आणि चला म्हणलं मला काल काय झालं होतं, मी मला हा मुद्द्याचं बोलायचं, काल काय झालं होतं, टी व्हीवर ते भविष्य बिविष्य बघत नसतेत का, ती जाहिरात चालू होती बरं का. ती जाहिरात चालू असताना आहे ना त्याच्या खाली नंबर येतात असे. तर मी नंबर घेतला, फोन केला बरं का. म्हणजे राशी भविष्याचं नसतं का ते लोक असे जाहिरात जाहिरात म्हणजे भरपूर मोठा कार्यक्रमच असतो त्यांचा. तर तो नंबर घेतला, मी फोन केला, तर त्याच्यावरती ती लेडीज होती बरं का. म्हणजे असे तिला फोन जायचे, ती सांगायची, मग ते असे पत्ते पत्ते टाकून काढायची, बेटा तुम्हारे राशि में ऐसा है वैसा है, इतने ये करो वो करो ऐसा. तर मग मी नंबर घेतला. मला लय असं अशा गोष्टीचं लय म्हणजे अगोचरपणा आहे बरं का, की आपल्याबद्दल बी जाणून घेण्याची इच्छा आणि उत्सुकता. तर मी तो नंबर घेतल्यानंतर तिथं म्हणजे माणूस बोलत होता, तो म्हणे अभी मॅडम जी हमारे लाइव टी व्ही पर है, तुम बाद में मत फोन करना क्योंकि आपने दोबारा फोन किया. म्हणजे तो म्हणत होता तुम्ही जर दुसऱ्यांदा फोन केला तर तुमचा फोन परत जोडल्या नाही जाणार, मी आम्ही तुम्हाला फोन करू म्हणे बरं का. त्याचा आला एक दीड तासाने फोन. मग त्यांनी विचारलं काय काय होतं, मग मी सांगितलं चार साडेचार वर्षापासून आमच्या घरामध्ये ना पैसा आला ना तर लगेच जातो, आणि एक तर येत नाही ना आला तर लगेच जातो. म्हणलं लक्ष्मी स्थिर नाही आहे. मी त्याच्याशी हिंदीतून बोलले, कारण ते आपले महाराष्ट्राच्या बाहेरचे होते बरं का. महाराष्ट्राच्या बाहेरचे असल्यामुळे त्याला हिंदीतून बोलले, तो बी हिंदीतून बोलला. भलं मला हिंदी येत नव्हती, तुडकी मुडकी बोलली, पण त्याला माझी माझं म्हणणं कळलं. मला ते काय बोलत होता ते कळलं. हिंदी मला चांगली कळती, फक्त उच्चारता येत नाही तोंडावाटे चांगली.
हिंदी नहीं आती क्या?
तर तो त्याला सांगितलं असं असं आहे बाबा, नुसते दुखणे आडी अडचणी कटकटी साडेसाती जास्त मागं आहे म्हणलं बरं का.
हिंदी नहीं आती क्या?
तर मग त्यांनी सांग त्यांनी ना जानूच्या पप्पाची जन्मतारीख विचारली आणि वेळ विचारली. तर म्हणलं मला वेळ नाही माहिती आणि कुठून बोलताय हे म्हणजे तुम्ही सांगितलं बरं का. तर त्यांनी काय असं दोनच मिनिटात कुठं माणसाची कुंडली निघती का, मला तर ते आश्चर्य वाटलं आश्चर्य वाटलं. आणि त्यांनी जे बोलला त्या बोलण्यामुळं माझ्या डोक्यामध्ये इतका म्हणजे असं टेन्शन पण आलं आणि विचार पण जास्त वाढले बरं का. तर तो काय म्हणला, हमने तुम्हारे पती की कुंडली निकाली है, उनके कुंडली में बहुत ही काय म्हणजे त्यांना काय बारावा शनी का काहीतरी असं चालू आहे म्हणे, आणि त्यांची खूप वाईट वेळ चालू आहे, दोन हजार काय सोळापासून अशी वेळ आहे आणि असं बरंच काही त्यांनी सांगितलं बरं का. आणि त्यांनी सगळ्यात एक महत्त्वाचं सांगितलं म्हणे, तुमच्या मिस्टरांच्या जीवाला धोका आहे म्हणे, त्याच्यासाठी तुम्हाला पूजा घालावी लागल म्हणे. आणि त्याच्या तोंडाने सांगितलं बरं का, तुम्हाला असं होतंय, तुमच्या घरात हे जाणवतंय ते जाणवतंय, साडेसाती कटकटी, पैसा न पूर्ण, बरकत नाही, असं देव हिंदीतून बोलला. तर मला त्याचं सगळं म्हणणं पटलं. पण मला एक म्हणायचं की तो म्हणला दोन हजार तेहतीसपर्यंत तुमच्या मागं असंच राहील म्हणे, दोन हजार तेहतीसपर्यंत. दार लावते लय उजाडामुळे कसं तरी दिसतंय. शेंगा वाळायला घाला त्या सगळ्या बुरसटतील.
खायचंय मला आता.
जा मग खा.
तर दोन हजार तेहतीसपर्यंत तुमच्या मागं अशीच साडेसाती लागन म्हणे आणि तुम्ही जीवनाला वैतागून जाता, एवढे तुमच्या मागं आहे ना म्हणे अडचणी तुमच्या जीवनामध्ये तुमच्या संसारामध्ये येतील म्हणे. त्याने असं सांगितलं. बरं, एखाद्याला जरी असं जास्तच माहिती असलेल्या गोष्टी लोकांनी जर आपल्याला काही सांगितलं ना, माणूस ते खरं मानतं बरं का मनाला. कारण मला बी अजून माहिती नाही खरं काय आणि खोटं काय. म्हणजे साडेसाती, आडी अडचणी, आपल्या राशी भविष्य हे हा सगळा प्रकार खरा असन की खोटा असन मला बी सांगता येत नाही बरं का. पण तो काय म्हणला, साडेबाराशे रुपये पाठवा म्हणे पेमेंट तुमच्या नावाने ना म्हणे, तुमच्या मिस तुम्हारे हस्बंड के नाम से यह आहे ना, तीन दक आहे ना, तीन दिवस म्हणे पूजा चालून म्हणे. ती पूजा चालू असताना तुमच्या घरामध्ये कुणी ना म्हणे कटिंग नाही करायची, नको नाही काढायची. त्यांनी अजून बी दोन तीन प्रकार सांगितले बरेचसे. पण मग मला हे एक कळत नाही की खरंच असं माणसाच्या राशीत काही असल्यानंतर, ग्रहदोष असल्यानंतर माणसाच्या जीवाला धोका असतो की नसतो. आणि माझं तर एवढं डोकं आऊट झालंय ना खरंच. त्यांनी म्हणजे त्या माणसाने त्यांच्याबद्दल असं सांगितलं दोन हजार तेहतीस नाही हा तेहतीसपर्यंत का काय असं किती म्हणला काय तो, तुमच्या जीवनामध्ये अशाच आडी अडचणी येतील म्हणे, आणि नाही जर तुम्ही ही पूजा घातली ना याच्यापेक्षा जास्त अडचणी वाढतील म्हणे तुमच्या संसारातल्या बरं का. असं तो बोलल्यानंतर अहो शेंगांचे तोंड फोडावं लागते तर,
काय नाही बोलत.
अहो मग त्याच्या आतमध्ये मीठ जाऊन ते उकडलं नाही जात नीट.
काय नाही बोलत.
मला सांगायचं ना, मी दिलं असताना करून बसल्या बसल्या, करा गॅस कमी करा असं म्हणलं आहे. तेव्हापासून माझ्या डोक्यात एवढी चलबिचल चालली आणि एवढे विचारचक्र वाढलेत ना, काय करावं आणि काय नाही तेच समजत नाही. तो इतका तो म्हणत होता मी तुमच्या फक्त पूजेचे पैसे घेतोय आणि इतर लोकांचे आम्ही लय पैसे घेत असतो म्हणे, आणि तुम्हाला फक्त साडेबाराशे रुपये सांगितले तर. आणि मला असं एक मन वाटतंय पैसे पाठवावे का नाही पाठवावे, का त्यांच्या पैशासाठी ते लोकांच्या मनामध्ये घेण्या देण्याचं काही पण म्हणजे असं भरवून देतात का काय पैशाच्या आमिषाने, हे पण कळत नाही. आणि एक तर असं वाटतंय ते असं राशी भविष्य जास्त जाणकारी लोकांना, त्या तसल्या लोकांना जास्त जाणकारी असते ना, ते लोकांचे खरं की आपलं खरं काहीच डोकं चालत नाहीये. त्यामुळं काय करावं आणि काय नाही करावं हे पण समजत नाही मला. त्याच्यामुळं तुम्हाला विचारते मी, खरंच असं राशी भविष्य परत हे असं खरं असतं की काय हे टी व्हीवर जाहिराती येतात त्या, ते म्हणलं एकदा आपण आहे ना व्हिडिओ काढून सगळ्याला विचारूनच घ्यावं म्हणलं की बाबा हे असं खरं असतं आणि खरंच राशी भविष्याप्रमाणे ना माणसाच्या जीवाला धोका असतो की काय. कारण कारण आहे ना दुसरं काही जर सांगितलं असतं ना तर माझ्या डोक्यातून हा जा तुमच्या घरातल्या अडचणी, तुमच्या घरातली गरिबी असं हे कधीच जाणार नाही, कटकटी कधीच जाणार नाही, हे जर म्हणलं असतं ना तर मला कमी टेन्शन आलं असतं.
गावी शेंगा
पण हे असं काही बोलल्यामुळे माझ्या डोक्यात लय म्हणजे लय म्हणजे लय टेन्शन वाढलंय. काय करावं आणि काय नाही तेच समजत नाही.
अंदा.
बरं चला बाय सगळ्यांना. कमेंट करून मला नक्की सांगा की ते टी व्हीवरचे कार्यक्रम खरोखर असतात की असं पैशासाठी लोक तिथालचे खोटं बोलतात की काय.
अहो थांबा ना.
कारण तुमच्या कमेंटमुळं मला खरं काय आणि खोटं काय कळन. कारण मी तर लई येड्या डोक्याची आहे, लई म्हणजे लई. काल गवत काढताना बघा तळ हाताला किती मोठा फोडा आला होता. एक दीड वज गवत काढलं होतं, एवढं गवत वाढलं होतं त्या फोडामुळं बघा सहज असा हात गेला म्हणून दाखवलं बरं का. बरं चला बाय सगळ्यांना.
Bye bye.